हर्षवर्धन पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटात प्रवेश हा इंदापूरसाठी मोठा राजकीय बदल ठरणार आहे. इंदापूर हे हर्षवर्धन पाटील यांचा बालेकिल्ला मानला जातो आणि त्यांचा पवार गटात प्रवेश हा इंदापूरमधील गणितांमध्ये मोठा बदल घडवून आणू शकतो. इंदापूर मतदारसंघ हा पारंपरिकपणे काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय. हर्षवर्धन पाटील यांनी काँग्रेसच्या तिकिटावर अनेक वेळा विजयही मिळवलाय. मात्र भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतरही त्यांना इंदापूरमध्ये पुन्हा एकदा स्वतःचं स्थान निर्माण करणं कठीण ठरलं होतं. त्यांच्या भाजपमधील सहभागामुळे काही प्रमाणात नाराजी देखील निर्माण झाली होती, परंतु पाटील यांची लोकप्रियता आणि जनसंपर्क कायम असल्यामुळे ते अजूनही प्रभावशाली आहेत. शरद पवार आणि हर्षवर्धन पाटील यांच्यात पूर्वीपासूनच राजकीय संबंध होते, परंतु भाजपमध्ये राहून त्यांना आपल्या इच्छेनुसार राजकीय निर्णय घेणं अवघड झालं होतं. त्यामुळेच पाटील यांनी शरद पवार गटात प्रवेश केलाय. हा निर्णय केवळ इंदापूरच्या राजकारणावरच नाही, तर प्रदेशाच्या एकूण राजकीय परिस्थितीवरही परिणाम करणार आहे. हर्षवर्धन पाटील यांच्या पवार गटात प्रवेशामुळे आगामी विधानसभेच्या निवडणुकीत इंदापूरमधील लढत अधिक चुरशीची होईल. भाजपसाठी हे मोठं नुकसान ठरणार आहे, कारण पाटील यांच्या जागेवर भाजपला नव्याने उमेदवार उभे करावे लागतील. राष्ट्रवादीकडे पाटील यांच्या रूपाने एक अनुभवी नेता मिळाल्यामुळे ते इंदापूरमधील जागा मजबूत करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरू शकतात. हर्षवर्धन पाटील यांचा पवार गटात प्रवेश हा इंदापूरसाठी राजकीय समीकरणांमध्ये मोठा बदल घडवू शकतो. इंदापूरमधील पाटील यांचं वर्चस्व पाहता राष्ट्रवादीकडून या मतदारसंघात विजय मिळवण्याची शक्यता वाढली आहे. हा बदल आगामी विधानसभा निवडणुकीत इंदापूरच्या निवडणूक लढतीला अधिक रंगतदार बनवेल. मात्र पाटील यांच्या अनुभवाचा फायदा राष्ट्रवादीला होईल का, हे येत्या काळात स्पष्ट होईलच.